शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सोयाबीनच्या दरात वाढ कधी होणार आणि 200 रुपयाने आणखी घसरण झाली आहे. तर ते सोयाबीन घरात तर आहे, सोयाबीन शेतकऱ्याच्या घरात आहे, सोयाबीनच्या दरातनी वाढ तरी कधी होईल, तर हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण आता सुरुवात करू, सोयाबीनचे दर यंदा वाढणार की नाही वाढणार. तर यंदा सोयाबीनाच्या दरातनी मोठी घसरण झाली असून अजून कितीतरी शेतकरी भाववाढीच्या प्रतीक्षेत आहेत. हंगामाच्या सुरुवातीस सोयाबीनला 4000 ते 4500 रुपये बाजारभाव मिळत होता. तर मध्यंतरी सोयाबीनाच्या दरात वाढ होऊन सोयाबीनाचे बाजारभाव 5000 ते 52,000 तर 5200 वर पोहोचले होते. मात्र त्यानंतर सोयाबीनाच्या बाजारभावात घसरण होती. घसरण होऊन बाजारभावात सध्या 4000 ते 4500 रुपयेच्या दरम्यान झाले आहे. तर आता सोयाबीनाचे बाजारातील अभ्यासकाच्या मते असं आंतरराष्ट्रीय बाजारात झालेल्या घडामोडीमुळे तसेच ब्राझील आणि अर्जेंटिना या देशात सोयाबीनाचे विक्रमी उत्पादन झाल्याने सोयाबीनाचे बाजारभाव पडले आहेत. तर शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन येऊन 6 महिने उलटे झाले आहेत, तरी पण अजून सोयाबीनाच्या दरात वाढ झाली नाही. तर आता अजून जूनमध्ये शेतकऱ्यांना पेरणीसाठी सोयाबीनाचे बियाणे लागेल, तर तेव्हा सोयाबीनाचे बाजारभाव वाढतील या अपेक्षेने शेतकऱ्यांनी सोयाबीनाची विक्री थांबवली आहे. तर मागील आठवड्यात सोयाबीनाच्या दरात 200 ते 300 रुपयांनी वाढ झाली होती. तर परंतु या आठवड्यात पुन्हा 200 रुपयांनी घसरण झाली आहे. तर सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू असल्याने सोयाबीनाचे बाजारभाव वाढले नाही आणि शेतकऱ्यांचे अजून सोयाबीन घरातनी साठवून ठेवले आहे. तर शेतकऱ्यांना किमान 5000 रुपये दर अपेक्षित आहे. पण मात्र सोयाबीनाच्या दरात कधी वाढ होईल ही सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना चिंता आहे. तर सोयाबीन पेरणीच्या वेळी तरी सोयाबीनाच्या बाजारात वाढ होईल अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सोयाबीन दरातनी आता लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर आपल्याला समजणार आहे की सोयाबीनाच्या दरातनी वाढ होईल किंवा नाही. तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो धन्यवाद.